मस्साजोगमध्ये झालेल्या sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येप्रकरणी न्याय मागण्यासाठी छेडलेलं अन्नत्याग आंदोलन सध्या तरी स्थगित करण्यात आलंय. आंदोलनाच्या पहिल्याच दिवशी आंदोलनात सहभागी झालेल्या गावकऱ्यांना भेटायला आलेल्या मनोज जरांगेंना माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री eknath shinde यांची आठवण आली. ते आज मुख्यमंत्री असते तर देशमुख कुटुंबियांना न्याय मिळाला असता, अशा भावना त्यांनी यावेळी माध्यमांशी बोलताना व्यक्त केल्या. मराठा आरक्षणाचा मुद्दा राज्यभर गाजत होता तेव्हा जरांगेंनी कधीही मुख्यमंत्र्यांवर थेट निशाणा साधलाच नव्हता. पण जेव्हा जरांगेंना चाहूल लागली की एकनाथ शिंदेंची जागा देवेंद्र फडणवीसांच्या हातात जाणार आहे, म्हणजेच मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस बसणार आहेत, तेव्हापासूनच जरांगेंनी मुख्यमंत्र्यांवर हल्लाबोल करायला सुरुवात केली. म्हणजेच यातून सरळ सरळ दिसतंय की जरांगे हे शिंदेंच्या जवळचे आहेत आणि कोणी काहीही म्हणा, जरांगे हा शिंदेंचाच माणूस आहे, अशी चर्चा आता सर्वत्र होऊ लागली आहे. अर्थात त्यासाठी काही कारणं देखील आहेत. तीच कारणं नेमकी कोणती आहेत पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. खरं तर जेव्हा मनोज जरांगेंनी मुख्यमंत्री eknath shinde यांच्या हस्ते ज्यूस पिऊन उपोषण मागं घेतलं, यानंतर मुख्यमंत्र्यांनी manoj jarange patil यांचं कौतुक करून आपलं मनोगत व्यक्त केलं आणि तेव्हापासूनच जरांगे आणि शिंदेंचं कनेक्शन असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. मध्यंतरी जरांगे हा शरद पवारांचा माणूस आहे अशा देखील चर्चा माध्यमांमध्ये येत होत्या, पण त्यावर काही ठोस पुरावे मिळाले नाहीत. अर्थात शिंदे आणि जरांगेंच्या कनेक्शनचे पण काही पुरावे नाहीयेत, पण तरीही काही कारणांवरून तर असं दिसून येतंय की कोणीही काहीही म्हणा, जरांगे हे शिंदेंनीच पाठवलेला मोहरा आहे. असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे eknath shinde जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हाच मराठा आरक्षणानं जरांगेंच्या माध्यमातून डोकं वर काढलं, पण त्यावेळी जरांगेंनी शिंदेंसाठी सॉफ्ट कॉर्नर दाखवला. एकीकडे देवेंद्र फडणवीसांवर सडकून टीका करणाऱ्या jarange पाटलांनी शिंदेंना मुख्यमंत्री असताना पण आणि आता पण नेहमीच सॉफ्ट कॉर्नर दिलाय. मराठा समाजाला फक्त एकनाथ शिंदेच न्याय देऊ शकतात, तो माणूस धाडसी आहे, त्यांच्यात काम करण्याची क्षमता आहे. eknath shinde कोणालाही अंगावर घेणार पण आरक्षण देणार. आजही मराठा समाजात एकनाथ शिंदेंच्या शब्दाला किंमत आहे. जरांगेंच्या या विधानानं यापूर्वीही ते शिंदेंच्या बाबतीत किती पॉझिटिव्ह आहेत ते दाखवून दिलं होतं. जरांगे ही शिंदेंचाच माणूस आहे असं वाटण्याचं दुसरं कारण म्हणजे ज्यावेळी eknath shinde मुख्यमंत्री होते तेव्हा आरक्षणाच्या मुद्द्यावरून जरांगे ही मुख्यमंत्र्यांवरच हल्लाबोल करणार हे सरळ सरळ आहेच. अगदी सर्वांना तसं वाटत देखील होतं, पण झालं उलटच. त्यावेळी देखील उपमुख्यमंत्रीपदी असणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांनाच जरांगेंनी टार्गेट केलं होतं. यानंतर विधानसभेच्या निकालानंतर जेव्हा eknath shinde यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी वगळण्यात येत आहे हे लक्षात येताच jarange patil यांनी आरक्षणाचा मुद्दा पुन्हा उचलायला सुरुवात केली आणि फडणवीसांना टार्गेट करायला देखील सुरुवात केली. तेव्हा देखील जरांगेंनी मुद्दामून मराठा आरक्षणाचा मुद्दा याच टायमिंगला बाहेर काढला आहे अशा देखील चर्चा झाल्या. एवढंच नाही तर शिंदेंना मुख्यमंत्री पदापासून वगळण्यात येत आहे याचाच राग जरांगे पाटलांना आलाय का अशा देखील चर्चा होऊ लागल्या. तिसरं कारण म्हणजे जरांगेंनी केलेलं शिंदेंबद्दलचं ताजं विधान. मस्साजोगच्या santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणानंतर देशमुख कुटुंब अन्नत्याग आंदोलनाला बसलं होतं. या आंदोलनाला jarange patil यांनी भेट दिली. त्यावेळी बोलताना jarange patil यांनी शिंदेंची स्तुती केली आहे. ते म्हणतात, eknath shinde हे मुख्यमंत्री असते तर या प्रकरणाचा निपटारा झाला असता. अशा टायमाला ते शिंदे साहेबच पाहिजे होते. त्यांनी खपाखप तुरुंगात टाकले असते, तंगड्या धरून आपटले असते. ही कामं तिरस्कारासारखी वागणूक आहे. मुख्यमंत्र्यांना देशमुख कुटुंबियांनी आणि गावकऱ्यांनी प्रतिसाद दिला की नाही? आजही देतायत, तरीही तुम्हाला एकदाही माया दया फुटत नाही. सरकारसोबत असून न्याय नाहीये. गाव खेड्यात शब्द असतो. पहिला सरपंच होता, खूप चांगलं काम होतं. दुसऱ्या आल्यावर त्याच्यापेक्षा चांगलं काम केलं तर लोक म्हणतात पहिल्या सरपंचापेक्षा त्यानं चांगलं काम केलं. शिंदेंचा कालखंड आम्ही बघितला, त्यांनी आंदोलनाला यशाकडे नेलं, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन काम केलं. पण तुम्ही माणसं मरून सुद्धा न्याय देत नाहीत, माणसं मरून देखील आंदोलन करावं लागतं, असं बोलून jarange patil यांनी इनडायरेक्टली फडणवीसांवर हल्लाबोल केला. यावेळी पत्रकारांनी eknath shinde देशमुख कुटुंबियांना भेटायला आले नाहीत हा प्रश्न विचारला असता जरांगेंनी उत्तर देत असताना म्हटलंय की ते आले की नाही आले तो त्यांचा विषय आहे, तो मला माहित नाही, पण बाकीचे कोणीही आले नाही त्याचं काय, फडणवीस पण तर आले नाहीत, असं बोलत जरांगेंनी एकनाथ शिंदेंची पाठराखण केली. आणि यावेळी पण असं दिसून आलं की काहीही झालं तरीही एकनाथ शिंदेंवर jarange patil कधीही टीकास्त्र वापरत नाहीयेत. मुख्यमंत्री असते तर देशमुख हत्या प्रकरणाचा निपटारा झाला असता असं मनोज जरांगे पाटलांनी म्हटलंय. अर्थात असं म्हणण्यामागं काही आधीची पार्श्वभूमी पण आहेच. eknath shinde मुख्यमंत्री असताना बदलापूर हत्या प्रकरणाचा आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर करून शिंदे यांनी पीडित चिमुकलीला आणि तिच्या घरच्यांना न्याय दिला होता. मराठा आरक्षणासाठी देखील एकनाथ शिंदेंनी जेवढे करता येतील तेवढे प्रयत्न केले होते. शिंदेंनी जरांगे आणि आंदोलक यांच्याशी वारंवार संपर्क ठेवला होता. एवढंच नाही तर मराठा आरक्षण मंजूर करून देण्याची शपथ देखील शिंदेंनी घेतली होती. त्या अनुषंगाने दहा टक्के आरक्षण देण्याची घोषणा देखील केली. म्हणूनच कदाचित jarange patil यांनी शिंदेंची स्तुती केली असेल, पण तरीही मनोज जरांगे हे एकनाथ शिंदेंचाच माणूस आहे अशी चर्चा सर्व राजकीय वर्तुळात होते. यावरून तुम्हाला काय वाटतं, खरंच jarange patil यांच्या मागे एकनाथ शिंदेच असतील का? ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.